त्याचा मार्ग कोणी काढला पाहिजे? आणि खेड तालुक्यातलं विमानतळ आपलं गेलं, तर विमानतळ गेलं कोणामुळं? तर त्यावेळेस तुमचं म्हणणं होतं की आढळराव पाटलांमुळे गेलं. लोकांनी आंदोलन केलं आणि आढळराव पाटलांनी विमानतळ घालवलं. बरं ठीक आहे, हरकत नाही, गेलं असेल कदाचित त्यांच्यामुळे, पण आमदार म्हणून तुम्ही काय केलं? तुम्ही ते थांबवण्याचा प्रयत्न केला का? त्याचं महत्त्व लोकांना समजून सांगितलं का? ते थांबवण्यासाठी तर राज्य शासनाच्या कायदेमंडळातच कायदे झाले. नसेल तुम्ही त्यावेळेस आमदार, पण तुमच्या संबंधित लोकं तर होती, तुमच्या संबंधित पालकमंत्री म्हणून काम केलेले तुमचे अनेक नेते होते, पक्षाची लोकं होती, मग त्यांच्याकडनं तुम्ही काम नको करून घ्यायला. आज आपल्या भागामध्ये कांदा बटाटा अनुसंधान केंद्र आहे. मग कांदा बटाटा अनुसंधान केंद्र असताना कांद्यावरती प्रक्रिया उद्योग तुम्ही काही विचार केला का? एवढं जर कांद्याचं प्रोडक्शन आपल्या भागात आहे तर ते